महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
नमस्कार. आज देवाची उरुळी या गावामध्ये आपण बूथ केंद्रावर आलेलो आहोत. इथे उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय श्री उल्हास भाऊ शेवाळे यांची आज आपण मुलाखत घेत आहोत. तर या स्थानिक पातळीवर जे मतदान झालं ते कशा स्वरूपात झालं, मतदानाचा टक्का हा कशा प्रकारात आहे, स्थानिक लोकांचा काय प्रतिसाद आहे, या बाबतीत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
आज सकाळपासून या ठिकाणी मतदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे. जसं पाहायला गेलं तर विधानसभेच्या निवडणुका असू देत अथवा लोकसभेच्या असू देत, संपूर्ण गावामध्ये अतिशय शांततेच्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी निवडणुका पार पडत असतात. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये म्हणजे पूर्वी ग्रामपंचायत होती तेव्हापासून आजपर्यंत इथं कुठलेही अनुचित प्रकार घडलेला नाही आहे. प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता त्यांच्या त्यांच्या नेत्यांचा, त्यांच्या त्यांच्या पक्षाचा जो दिलेला कालावधी आहे त्या कालावधीमध्ये आचारसंहितेचं पालन करून त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रचार करत असतात. तसंच प्रचार याही वेळेस झालेला आहे. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी यावेळेस ताकद लावलेली आहे. यावेळेस जर तसं पाहायला गेलं तर या भागातली जी 202 पुरंदर हवेली विधानसभेची जी निवडणूक आहे ती थोडीशी रंजक पद्धतीने झालेली आहे. या ठिकाणी दुरंगी लढत व्हायच्या ऐवजी तिरंगी लढत होत आहे. तुम्ही पाहत असाल तर एकनाथ शिंदे गटाचा सुद्धा या ठिकाणी एक उमेदवार देण्यात आलेला होता. त्याचबरोबर महायुतीतून अजितदादा गटाचे सुद्धा एक उमेदवार या ठिकाणी दिलेले होते. परंतु महाविकास आघाडीचा या ठिकाणी एकच काँग्रेसचा उमेदवार होता, संजय जगताप, त्यांचं चिन्ह पंजा होतं आणि या समोरून दोन पक्ष होते, त्यांच्यामध्ये विभागणी झालेली होती. त्यांनी त्याच्या या ठिकाणी खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. माझ्याकडे त्यांना सुद्धा शुभेच्छा. परंतु जर तुम्ही निकालाच्या बाबतीत जर विचारत असाल किंवा स्थानिक पातळीवर जर विचारत असाल तर या भागामध्ये शिंदे गटाच्या एका नेत्याने उरुळी देवाच्या आणि फुरसुंगी गाव पुणे महानगरपालिकेतून वगळलेलं आहे आणि त्याची नव्याने नगरपालिका स्थापित केलेली आहे. तो निर्णय या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांना बिलकुल आवडलेला नाही किंवा पसरला नाही आणि त्याचा नक्कीच परिणाम ह्या येत्या ह्या मतदानामध्ये झालेला आहे. कारण दिवसभरात आज ज्या लोकांच्या चर्चा होत्या त्या चर्चेतून हे दिसत होतं. त्याचबरोबर अजितदादांनी त्यांच्या चुलत्यांच्या बरोबर केलेले गद्दारी असेल अथवा शिंदे गटाच्या माजी मंत्र्यांनी उद्धव ठाकरेंच्यावर केलेली गद्दारी असेल, हे निर्णय किंवा त्यांचं हे वागणं नक्कीच जनतेला बिलकुल आवडलेलं नाहीये आणि ह्या सगळ्याचा सारासार परिणाम नक्कीच या मतदानामध्ये झालेला आहे. तसं पाहायला गेलं तर लोकांचा ह्या निवडणुकीवरचा विश्वास उडत चाललेला आहे. कारण आता जर आपण पाहत असाल तर मतदानाची टक्केवारी या ठिकाणच्या केंद्रावरती 55 ते 57% जास्त झालेली नाहीये.
हा म्हणजे लोकांचा थोडक्यात ह्या सगळ्या गोष्टींचा विश्वास उडत चाललाय, लोकशाहीवरचा विश्वास उडत चाललेला आहे. हे जे नेत्यांचं वागणं आहे, राज्यभरामध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत, ह्या ज्या घडामोडी त्या लोकांना आवडलेल्या नाही आहेत आणि त्याच्यामुळे नक्कीच लोक या मतदानापासून थोडेफार अलिप्त राहिलेली आहेत असं मला तरी या ठिकाणी वाटतं.
आता जे महायुतीचे दोन मैत्री संबंधित जे आता लढत चालू आहे, विजय बापू शिवतारे आणि आपले झेंडे सर, तर त्याचसोबत संजयजी जगताप महाविकास आघाडीकडून ते उभे आहेत. तर ही मैत्रीपूर्व जी लढत आहे त्यातून हा फायदा महायुतीला होईल का महाविकास आघाडीला होईल?
नक्कीच महाविकास आघाडीला फायदा होणार ना, कारण महायुतीतून जर एकाच वेळेस दोन पक्ष जर उमेदवार असतील आणि तसे दोन्ही पण तगडे आहेत, म्हणजे मतांची विभागणी नक्कीच त्या ठिकाणी होते. या ठिकाणी महाविकास आघाडीचा एकच उमेदवार आहे आणि आम्ही देवाच्या उरुळीमधून असेल किंवा खालच्या पुरंदर हवेलीचा जो हवेली भाग आहे त्या भागातून सुद्धा त्यांना सुद्धा आम्ही लीड दिलेलंच होतं. ते लीड नक्कीच यावेळेस सुद्धा संजय जगतापांना नक्कीच भेटणार ना, त्याच्यामध्ये काय म्हणजे कुठल्याही प्रकारची शंका घेण्याचं कारण पण नाही आहे.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.